ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मथुर बैलाचे मालक राहुल पाटील हे जवळपास दोन आठवड्यांपासून कल्याण येथील आधारवाडी जेलमध्ये आहेत. त्यांच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. चार एप्रिल रोजी पनवेलच्या न्यायालयात त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. पनवेल न्यायालयाने दोन दिवसांची तारीख दिली असून आता या जामीन अर्जावर सहा एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. राहुल पाटील शर्यतप्रेमी राहुल पाटील याची जामिनावर सुटका होण्याची वाट पाहत आहेत. बारा मार्च रोजी ओवळे येथे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. यावेळी राहुल पाटील याच्या मथुर बैलाला पराभवाचा सामना करावा लागला. अश्लील हावभाव, दगडफेक आणि गोळीबार केल्याप्रकरणी राहुल पाटीलसह अन्य पंधरा ते वीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटील याला पंधरा मार्च रोजी अटक केली होती. त्यानंतर काहीच दिवसांनी आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव या त्यांच्या साथीदारांना देखील अटक करण्यात आली. एका साथीदाराकडून बंदूक जप्त करण्यात आली होती. न्यायालयाने राहुल पाटीलला काही दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर वीस मार्चपासून राहुल पाटील आणि अन्य तिघांची रवानगी कल्याणच्या आधारवाडी कारागृहात करण्यात आली. बावीस मार्च रोजी राहुल पाटीलच्या जामीन अर्जावर पनवेल न्यायालयात सुनावणी झाली होती. यावेळी पनवेल न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर चार एप्रिल रोजी राहुल पाटीलच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने दोन दिवसांची तारीख दिली असून आता राहुल पाटीलच्या जामीन अर्जावर पनवेल न्यायालयात सहा एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे राहुल पाटीलचे आधारवाडी जेलमधील मुक्काम वाढला आहे. राहुल पाटीलचे समर्थक राहुल पाटीलची जामिनावर कधी मुक्तता होईल आणि तो कधी बाहेर येईल याची वाट पाहत आहेत.